ती बघा आभाळात चांदणी, चांदणी, चांदणी नाही काय ती? चांदणी नाही, चार वर्षाची चिमुरडी पोर बलात्कार माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात. तुटाफुटातला पोरगा माझ्या साहेब आहे, खूप मोठा साहेब, घरात नाटोला आहे, खूप केलं तू त्यांच्याशी, घोडा घोडा, गाडी गाडी. हे हे राजा, तू आम्हाला इथे या वृद्धाश्रमात का नाही सोडलं र? का नाही सोडलं? काल तुझी आई गेली, अखेरच्या श्वासापर्यंत तुझे नाव ओळखत होती, पण तू नाही आला. आईला शेवटच्या बाय बाय करायला सुद्धा तू नाही आला. स्वतःच्या आईला अग्निदाह द्यायला तुझ्याकडे वेळ नाही, वेळ नाही. माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात. भूक लागली हो, भूक लागली. हे, हे, तिथे तिथे सात बाळ मारून टाकले. त्या सात बाळात एक पण बाळ पोरग नाही, एक पण पोरग नाही. सगळं बारीक बारीक नाजूक नाजूक कड्या गर्भात मारून मारून टाकल्या माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात. चांदा मामा, चांदा मामा, भाकर दे ना. चांदा मामा नाही काय तू? चांदा मामा नाही, सच्चा शेतकरी माझ्या सखा तात्या. तू तू पडला नाही त्याला, पण तू पडला नाही. अरे आता तरी पडणार, आता तरी पडणार. अन काय तसे ती प्रधान माझ्या देश, शेतकरी राजा, प्रजा खाते उपाशी, फासावर चढतोय राजा, फासावर चढतोय राजा, माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात. पण हे हे सर्व आपण बदलू शकतो, हे हे सर्व आपण बदलू शकतो. हा, तुम्ही आहेत ना माझ्या बरोबर? आहेत ना?
हो.
अरे सांगा ना, आहेत ना?
हो.
या. आता आपण म्हणू शकू, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां.
हाँ, स्वतः सारे जहां से अच्छा.
Thank you.